घाबरायचं नाही त्याला. <laughs> नाही घाबरायचं बाबू. पायाला गुदगुली करतात. हे घे.
किती वेगळ्या रंगाचे पक्षी आहेत.
पायाला चावतात ना बारीक बारीक. ते माझ्या पायाला.
इकडे बघ आर्या, आर्या लुक.
हे घे, हे घाल, घाल तर, हे घे, घाल. ते हा ते पण येते ना अशा.
हा, हो हो
एक मी देतो तुला. बुडबुडे खातात ते येतं ना.
हो हो, ते लांब टाक.
लांब टाका. हा असं. मांजरं काय असतात माहिती आहे, ते गरवतात ना, गरवतात, त्यामुळे काय होतं.
तो बघ, ब्रेड संपला.